आज आपण पाहणार आहोत तांदळाचे खिची पापड. तांदळाची खिची न काढता हे खिची पापड कसे करायचे आणि तितकेच ते पाचपट हे फुलणारे पापड आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला मध्ये मी टायटलमध्ये दाखवलेलंच आहे. एकदम कुरकुरीत खुसखुशीत, अजिबात तेलकट होत नाही हे पापड. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ हे कसं तयार केलं ते आधी सांगते. तर आपण रेशनचे तांदूळ आहे ना ते स्वच्छ धुवून त्याला वाळवले फॅनखाली दोन तीन तास आणि मग गिरणीमध्ये एकदम बारीक असे दळून आणलेले आहे. शक्यतो पापडाला ना जुना तांदूळ घ्यायचा, म्हणजे पापड एकदम मस्त असे तयार होतात. तर आता आपण इथं मी भांड्याचं माप घेतलेलं आहे. तर आपला एक कुकरचा डब्बा आहे ना, त्या एक कुकरचा डब्बा आपण इथं पीठ घेतलेलं आहे. तर ते तेवढंच आपल्याला एक कुकरचा डब्बा इथं पाणी लागणार आहे. एक टोप घेतलेला आहे, तर त्या टोपात आपण आता हे पाणी ओतून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याची उकळी काढून घ्यायची आहे. त्यासाठी आता चवीप्रमाणे आपण इथं मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर इथं ना मी पापडखार घेतलेला आहे. पापडखार तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल. पापडखारमुळे ना पाव पापड आपले मस्त असे फुलतात आणि खुसखुशीत होतात. त्याचबरोबर ना मी इथं जिरे वापरणार आहे. तर मी एक चमचा इथं जिरे वापरलेले आहे आणि त्याचबरोबर एक ते दोन चमचे इथं सफेद तीळ टाकणार आहे. त्याच्यामुळे पापड दिसायलाही मस्त दिसतात. तर सगळं मिक्स करून घेऊया. गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मोठ्या गॅसवरच ना दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्याआधी इथं दोन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला तेलाचा जास्त इथं वापर करायचा नाही. तर पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यात हे कडकडीत उकळलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला मोठा चमचा घेऊन ना चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का पाणी हे खूप खूप गरम आहे. तर आपण ना खिचे पापड करत आहोत तर इथं ना खिची न काढता आपण हे पापड तयार करणार आहे. त्यासाठी ही टीप आपण इथं वापरलेली आहे. एकदम खुसखुशीत मस्त असे हे पापड तयार होतात. आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी आपण ना असं मोठं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर इथं दहा मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ताटाला पूर्ण पाणी सुटलेलं आहे, म्हणजे मस्त अशी वाफ बसलेली आहे. तर आता हे पीठ आणखी गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला हाताने मळणं लगेच शक्य नाही आहे. तर काय करायचं, एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापड ओला करून घ्यायचं आहे. त्या पा कापडावर हे पीठ घालून आपण मळून घ्यायचं आहे. चांगलं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, कारण का आपण फक्त इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते सेम त्या पद्धतीने ना कापड ओला करून ना मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने आता मी पीठ इथे चांगलं मळून घेते. साधारण पाच ते दहा मिनटं लागले. तर आता इथं पिठाचा आता गोळा तयार झालेला आहे. तुम्ही म्हणून ह्याचे पापड कसे करायचे, पण हे पीठ इथं कच्चं आहे, फक्त आपण उकळलेलं पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आणखी आता पुढे काय प्रोसेस करायची ती पाहून घेऊया. त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि जसा मेंदूवडा करतो ना सेम त्या पद्धतीमध्ये ना आकार आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे आणि मध्ये एक होल पाडून घ्यायचा आहे. पण गोळे इथं करताना आपल्याला ना हे जास्त जाड करायचे नाहीये, असा बारीक गोळा घेऊनच त्याचा ना मेंदूवडा इथं करून घ्यायचा आहे. तर अशा तऱ्हेने सगळे आता ह्याचे मी इथं छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता एक स्टीमर घ्यायचा आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरा किंवा माझ्यासारखी अशी आपली पुरणाची जी चाळण आहे ना ती चाळण घ्यायची आणि त्याच्यावर कॉटनचा ओला कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हे सगळे ना आपण जे गोळे करून घेतलेले ना ते ठेवून घ्यायचे आहे. जास्तही इथं गोळे ठेवायचे नाही, नाहीतर ना खालचे गोळे ना कच्चे राहतील आणि आपलं पीठ इथं व्यवस्थित शिजणार नाही. तर आता सगळे गोळे मी असे ठेवून घेतलेले आहे आणि वरतून आहे ना ते ओल्या कपड्यांनी हे ना पूर्ण आपण पॅक करून घ्यायचं आहे, कवर करून घ्यायचं आहे. आता आपण ना दुसरीकडे पातेल्यामध्ये पुन्हा पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवरच ना आपण ना हे झाकून ठेवायचं आहे साधारण वीस मिनटं. वीस मिनटं इथं एकदम अचूक प्रमाण आहे, एकदम मस्त असं आपलं इथं पीठ शिजतं. लो टू मीडियम गॅसवरच आता आपण हे वीस मिनटं शिजून घेतलेलं आहे. मिश्रण पू जास्त गरम आहे. तर आता मी हे टेरेसवरती आलेले, तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही खाली के केले तरी चालेल किंवा घरात एक दिवस ना हे पापड फॅन खाली वाळून दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये तुम्ही हे पापड वाळून घेऊ शकता. तर मी हे पे पापड इथं टेरेसवर करणार आहे. तर आता एका टाईमी आपण सगळे गोळे घेणार नाही आहे, त्यातले मी दोन गोळे काढून घेतलेले आहेत, बाकीचं असंच झाकून आपण साईडला ठेवून घेऊया. आता इथं ना एक बॅग घेतलेली आहे, तुम्ही ना सुती कपडा घेतला तरी चालेल, कारण का पीठ इथं खूप गरम आहे, हाताला खूप चटके बसत आहे. त्याच्यामुळे ना आपण अशा बॅगवर ना थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे किंवा प्रेस करून घ्यायचं असं कपड्याच्या साहाय्याने, किंवा तुम्ही ना लाटणं घेऊ शकता, लाटण्यानेही असं लाटून घेऊ शकता. तर एकदम सॉफ्ट असा हा आपल्याला इथं डो मळून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही इथं पीठ छान मळताना तितके तुमचे पापड इथं खुसखुशीत असे तयार होतात. तर मस्त आता मी हे दहा मिनटं पीठ इथं मळून घेतलेलं आहे. एकदम पीठ इथं मळून घ्यायचं नाही, जसं लागेल तसं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे ना पीठ कोरडं पडत नाही आणि आपले पापड इथं चांगले तयार होतात. तर आता इथनं तुम्हाला जेवढ्या आकाराचा पापड करायचा आहे त्या आकाराची तुम्ही इथं गोळी करून घ्यायची आहे. तर मी ना इथं काही गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या गोळ्यांना आपण झाकून ठेवायचे असे कॅरी बॅगमध्ये, म्हणजे को पीठ आपलं इथं कोरडं होणार नाही. आता हिच्याकडं पापड मशीन आहे, त्यामुळे मी ह्या पापड मशीनवरच ना हे पापड करून घेणार आहे. पॉलिथिन घेतलेले आहे, थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, पुन्हा आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर आता एक छोटासा डो आपण ह्याच्यावर ठेवून घेऊया आणि दुसरा पॉलिथिन त्याच्यावर ठेवून ना अलगद असं प्रेस करायचं आहे आणि आपण हा पापड तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मशीन नसेल ना तर असंच पॉलिथिन घ्यायचं आणि वरतून गोळा ठेवून व अजून एक बॅग ठेवायची आणि हाताने हा पापड पसरून घ्यायचा, म्हणजे पापड एकदम मस्त असा तयार होतो. तर अशा तऱ्हेने दोन तीन पापड इथं करून घेते. एका टायमी चार पाच पापड केले ना की पटकन वाळत घालायलाही सोपं पडतं.
त्यामुळं असं आता चार पाच पापड आपण इथं करून घेऊया. भरपूर टिप्ससह तुम्हाला सांगितलेले आहेत हे पापड कसे करायचे, एकदम अचूक प्रमाणात आपण हे सांगितलेलं आहे. तर अशा तऱ्हेने मी आता चार पाच पापड इथं करून घेतलेले आहे. एकदम मस्त असे तयार झालेले हे पापड, एकसारखे मशीनमध्ये पापड तयार होतात. आता आपण हे उन्हामध्ये घालून घेऊया. तर मोठी पॉलिथिन इथं हातरून घेतलेली आहे आणि त्याच्यावर आपण हे असे पापड घालून घ्यायचे आहे. मस्त असे कडकडीत उन्हामध्ये ना आपल्याला हे पापड वाळून घ्यायचे आहेत. एका टायमी चार ते पाच मी हे पापड इथं करून घेतलेले आहे, म्हणजे करायलाही सोपं पडतं आणि पटकन ही प्रोसेस आपली तयार होते. तर अशा तऱ्हेने आता मी राहिलेले सगळे पापड इथं ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता सगळे पापड मी इथं करून घेतलेले आहे. तर आता दोन दिवस कडकडीत मी हे पापड उन्हामध्ये वाळून घेणार आहे. तर आता सध्याचं उन्हामध्ये पापड लगेच वाळून निघतात. तर दोन दिवस झालेले आहे, तुम्ही पाहू शकता मस्त आपले एकदम कडकडीत उन्हामध्ये पापड वाळलेले आहे. जे जिरं तीळ आपण घेतलं तर दिसायलाही मस्त असे आपल्या पापडावर दिसत आहे. एकदम चिरा वगैरे पापडाला आपल्या गेलेले नाही, एकदम अचूक प्रमाण इथं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला लगेच आता हा पापड इथं मी तळून दाखवणार आहे. तेल कडकडीत आपण गरम करून घेतलेलं आहे, त्यात पापड घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तेलात पापड टाकल्या टाकल्या मस्त असं टम्म फुगलेला आहे. तर इथं पापडाची साईज छोटी मोठी कुठली आकाराची करायची आहे त्यानुसार तुम्ही ही पापडाची साईज इथं करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता दोन तीन पापड मी तुम्हाला इथं तळून दाखवते. सगळा पापड आपले एकूण एक असे टम्म फुगलेले आहे. कलरही मस्त असा आपल्या पापडाला आलेला आहे. जसा बाहेरचा विकत पापड मिळतो ना सेम त्या पद्धतीने असे छोटे छोटे बबलही आपल्या पापडावर आलेले आहे. एकदम अचूक प्रमाण आपलं इथं झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने हे पापड आता मी सगळे तळून घेते आणि तुम्हाला लगेच दाखवते. एकदम खुसखुशीत कुरकुरीत असे हे आपले पापड इथं तयार झालेले आहे. तर सगळे पापड आता मी इथं तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता कलरही खूप छान असा आलेला आहे. जसे मार्केटमध्ये मिळतात ना सेम त्या पद्धतीने ना एक छोटे छोटे बबल आलेले आहे. दिसायलाही खूप छान दिसत आणि खायलाही तितकेच टेस्टी असे हे पापड तयार झालेले आहेत. अगदी अचूक प्रमाणात भरपूर टिप्स हे पापड कसे करायचे तुम्हाला दाखवलेले. खिची न घेता हे पापड आपण आज केलेले आहेत. तर बघा तुम्ही पाहू शकता आपला जो रेग्युलर पापड आणि जो आपण तळलेला आहे तो किती मोठा असा पापड इथं तयार झालेला आहे. तुम्हाला ना हे तोडून दाखवते, बघा किती कुरकुरीत झालेले आहे. अजिबात तेलही आपल्या पापडाला इथं नाहीये. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये भरपूर टिप्स हा कच्चे पापड कसा करायचा आहे रेशनच्या तांदळापासून हेच दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही हे पापड ह्या उन्हाळ्यामध्ये ट्राय करा. अगदी मस्त असे खुसखुशीत लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सगळ्यांनाच आवडते. तोंडात टाकल्या टाकल्या हे पापड विरघळतात. तर भेटूया पुन्हा नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत बाय बाय.